नमस्कार, मी ashish jadhao. मी आज आलोय कोल्हापुरामध्ये. कोल्हापुरात लोकमत कुणाला हे आपण जाणून घेतो आहोत. सर्वसामान्य कोल्हापूरकर काय म्हणतायत या निवडणुकीविषयी ते जाणून घेतोय. आपल्याला माहिती आहे की कोल्हापूरच्या रिंगणामध्ये शाहू छत्रपती महाराज हे काँग्रेसच्या वतीनं उमेदवार आहेत, तर त्यांच्या विरोधात विद्यमान खासदार संजय मंडलिक हे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार आहेत. म्हणजेच महाविकास आघाडीकडनं शाहू छत्रपती महाराज आणि त्यांच्या विरोधात महायुतीकडनं संजय मंडलिक जे विद्यमान खासदार आहेत, असा हा पॉवरफुल सामना आहे. दोन्हीकडनं वेगवेगळे दावे केले जात आहेत, पण कोल्हापूरकरांना काय वाटतंय ते आपण जाणून घेतो आहोत. Akshay cold drinks, Kolhapur ST bus stand समोर. काका, उन्हाचा झळा बसतायत, हे काय काय ठेवलंय समोर?
पायनॅपल आहे, ऑरेंज आहे, कोकम आहे, लिंबू सरबत आहे, सोडा सरबत आहे, ऑरेंज आहे.
मग मी काय घेऊ? चांगलं काय?
लिंबू सरबत चांगलं आहे.
लिंबू सरबत चांगलं आहे ना? सब्जा टाकून करता काय?
चांगलं करतोय.
सब्जा टाकता का त्यात?
सब्जा असतं की सब्जा पण.
सब्जा टाकून एक कमी साखर लिंबू सरबत द्या आणि याला नॉर्मल रेग्युलर लिंबू सरबत द्या.
बर बर, ठीक आहे, ओके.
पण मला त्याआधी हे सांगा, निवडणूक काय म्हणते?
निवडणूक चांगली आहे ती.
काय चालली आहे?
महाविकास आघाडी.
म्हणजे शाहू छत्रपती महाराज रिंगणात आलेत.
हा, रिंगणात आल्यात, निवडून पण येणार.
महाराज निवडून का आले पाहिजेत?
हा,
महाराज निवडून का आले पाहिजेत?
कोल्हापूरची गादी आहे, कोल्हापूरचा राजा आहेत, त्याच्यासाठी निवडून येणार त्यांनी.
कोल्हापूरमध्ये कोल्हापूरची गादी आणि कोल्हापूरच्या राजाला मान आहे आणि शाहू महाराज जे आहेत, म्हणजे शाहू छत्रपती उमेदवार, यांच्याविषयी खूप आदर आहे कोल्हापूरकरांना.
मान आहे. हा, कोल्हापूरला आधार आहे की. कोल्हापूरला पूर्ण सगळ्याचा आधार आहे, कोल्हापूर जिल्ह्याचा आधार आहे.
शाहू छत्रपती का त्यांचा स्वभाव तसा आहे?
शाहू छत्रपती. स्वभाव चांगला आहे, सगळ्याला सुखादुखात मदत करतात, सगळ्याला मिळून मिसळून काम करतात त्यांनी.
कोल्हापूरचे राजा असून त्यांनी आपल्या सर्वसामान्य माणसासारखं राहतात.
सर्वसामान्य माणसासारखं राहतात म्हणजे नेमकं काय करतात?
नेमकं म्हणजे आपल्या सर्वसामान्यांच्यात मिसळून असतात त्यांनी. राजे राजेशाही असून त्यांनी आपले राजे असून आपले राजाचे गर्वपणा बाळगत नाही.
बरं काका, तुम्ही माझं लिंबू सरबत विसरलात, ते करा. हा, पुढे.
आणि आता आपले कोल्हापूर सुखी महाराजांच्यामुळेच आहे आणि ते महाराजांच्या आपल्या शाहू महाराजांचे आपले वंशावळ आहेत, त्यामुळे आम्ही त्यांचा पूर्ण आदर करतो.
पण संजय मंडलिक यांनी विद्यमान खासदार म्हणून चांगलं काम केलंय, लोकांमध्ये चांगल्या प्रतिक्रिया आहेत.
आतापर्यंत तरी आम्ही बघितलेलं नाही साहेब काम काय केलेलं. मुन्ना साहेब होते त्यावेळेस त्यांनी केलेलं होतं, पण मंडलिक साहेबांचं काम तरी आम्ही बघितलेलं नाही.
तुम्हाला काय काम पाहिजे होतं?
काय काम, रस्ता वगैरे चांगले पाहिजे, पाण्याची सोय चांगली पाहिजे, आपल्या हवे वगैरे सगळं चांगलं पाहिजे.
कोल्हापुरात पाणी टंचाई आहे, पाणी टंचाई आहे.
आता सध्या तर आहे.
त्यांनी ते लक्ष दिलेलं नाही तिकडे.
का राधानगरीचं पाणी आटलंय काय?
राधानगरीला पाणी असून पण त्यांनी सोय व्यवस्थित केलेली नाही. बंटी साहेबांनी आपलं पाणी योजना इकडे आणली, परंतु तसं मंडलिक साहेबांनी ते काय तेवढा प्रयत्न केला नाही.
ठीक आहे. बरं, माझं लिंबू सरबत झालं काका? हा, ठीक आहे, ठीक आहे. लिंबू सरबत हा शिरस्ता राहिला गेल्या 4-5 दिवस. दुपारचं जेवण कमी केलेलं आहे. लिंबू सरबत कुठं ताक यावरच बोलणं सुरू आहे. यस या सब्जा नाही टाकला तुम्ही. बरं ठीक आहे, काय हरकत नाही. इकडे सब्जा नसतोय, फक्त साधं लिंबू सरबत असतंय. लिंबू सरबत छान होतं. आता पैसे द्यायची वेळ आली आहे. नाहीतर तुम्ही म्हणाल ashish jadhao नुसतंच खातात पितात, पैसे देतात की नाही. नाही नाही, तसं नाही. मी माझ्या पैशाने खातो पितो. हा, यस काका, किती झालेत लिंबू सरबत? दोन किती झाले? 20 रुपये. हे बघा, 20 रुपये सुटे होते, घ्या. वा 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 वा. यस, थोडा क्रम चुकलाय. लिंबू सरबत नंतर बटाटा वडी, मिरची भजी, कांदा भजी, पालक भजी, त्यानंतर हे काय ब्रेड पॅटीस.
घाला मला नव्हे.
बर बर बर. कसा चाललाय धंदा?
ठीक आहे.
मीडियम मध्ये आहे म्हणायचं.
मीडियम मध्ये आहे म्हणायचं म्हणजे
नाही, जरा स्लो आहे, जरा गरमीमुळे कमी आहे.
गरमीमुळे कमी आहे.
एक
बरं, काकूला का पाहिजे
नाही, भजी पाहिजे, वडा पाहिजे.
असं आहे का? बरं, निवडणूक काय म्हणते
हा, व्यवस्थित चाललंय म्हणायचं.
तुमच्याकडे? निवडणूक काय म्हणते काकू?
आम्ही मोज सांगायचं आहे, हाय की चांगले.
मग तुमचा मतदारसंघ कोणता आहे?
आमचा काय एवढं आम्हाला कळतंय, आम्ही खरं देणार आहे बघा शाहू महाराज.
मग कोल्हापूर मतदारसंघ आहे की तुमचा. शाहू महाराजांना देणार आहे का?
हो हो हो, आम्हाला इच्छा आहे त्यांची. आमचा मुलगा झाला 12 वर्षां आणि आमचं बाळ नुसतं जय शिवाजी म्हणतंय 5 महिन्यात असल्यापासून, लहानपणापासून.
म्हणजे लहानपणापासून जय शिवाजी म्हणताय.
होय होय होय, म्हणून आम्ही देणार शिवाजी.
होय. मग शिवसेनेच्या त्या गीतातनं जय भवानी शब्द काढा, त्याला तर राग आला असेल केंद्रीय निवडणूक आयोगानं असं म्हटल्यावर.
हा, नाही नाही, म्हणून आम्ही देणार आहे, सकुशीने देणार आहे.
पण शाहू महाराजांना मतदान करणं हा तुम्हाला मान वाटतोय,
आम्हाला अभिमान आहे त्यांचा.
अभिमान आहे?
हो, अभिमान आहे म्हणून करणार.
शाहू महाराज हे तसे नाहीत इतरांसारखे, लोकांमध्ये मिसळणार आहे.
कसं आहे, त्यांच्यामुळं आमची जनता चांगली राहिली, जिथं तिथं त्यांच्यामुळे सगळं बोलणं चांगलं येतंय, म्हणून आम्ही त्यांना देणार आहे.
कधी बोललात, कधी भेटलात त्यांना?
नाही नाही, खरं आमचं ते जे म्हणजे आम्ही आमची बायकांची महिलांची आमची ही गेलती हो सहल, मग त्यावेळेला आम्ही सगळं बघून आलेलं आहे जंजीर किल्ल्यामुळे तिथं, त्यामुळे आम्हाला अभिमान आहे म्हणून देणार आहे.
हो हो. अच्छा, शाहू छत्रपतींना मत देणार. यस, तुमचं काय मतदान करणार आहे की नाही?
महाराज,
महाराजच नेमका.
महाराजांनाच. महाराज इथं लोकप्रिय आहेत.
आमचे माणसं इथेच आहेत ना, आमचे मित्र सहित तिथे आहेत, गाडीवर ड्रायव्हर त्यांच्या.
हा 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 हो का?
हो, त्यामुळे आम्ही त्यांनाच करणार.
बर बर बर. इकडे काही खाल्लेलं नाहीये, नाही तर पुन्हा म्हणाल पैसे दिले नाहीत. नाही, मी इकडे काही खाल्लेलं नाही, मी तिकडं लिंबू सरबत प्यालो. कोल्हापुरात केळी काय डझन दिली आहे?
60, 50, 40.
60, 50, 40 म्हणजे तीन तीन दर आहेत केळीची डझनाची.
डझन डझन डझनाचा दर.
काय क्वालिटी तशी आहे?
क्वालिटी तशी आहे, मोठे न घेणार, बारीक न घेणार, घेईल तसं आपण.
म्हणजे बघ, चालतं कोणतं जास्त?
जास्त मोठे चालतात आमच्या कोल्हापूरमध्ये. 60 रुपये बोललं ना, 50 रुपये मागतात.
मग तुम्ही किती देता?
50 रुपये देते.
मग मला द्या की 50 रुपये.
घेणार की?
मग द्या ना, मग द्या एक डझन, अर्धा डझन द्या.
घ्या ना. किती लागणार? एक डझन, अर्धा डझन, एक डझन.
हो बरं, एक डझन द्या. चला,
एक.
केळी खाणार आहे. दुपारचं जेवण कमी केलेलं आहे. ताक, लिंबू सरबत, लस्सी, केळी, फळ असा आहार सध्या सुरू केलाय. वजन जरा कमी झाल्यासारखं वाटतंय. येस, कोल्हापुरात आलोय. तुम्ही म्हणाल ashish jadhao कोल्हापुरात जाऊन केळी घेतायत, हीच बातमी आहे. कोल्हापुरात काय फक्त तांबडा पांढरा एवढंच नाहीये, पोहे पण मिळतात, पुरी भाजी पण मिळते. दादा, निवडणूक काय म्हणते?
बदल झाला पाहिजे पक्ष ह्याच्यामध्ये, सत्तेमध्ये.
बरं, सत्तेमध्ये बदल झाला पाहिजे.
सत्तेमध्ये बदल झाला पाहिजे.
बरं, ठीक आहे. महागाई परवडत नाहीये का?
हो, परवडत नाही. महागाई कुणाला परवडते?
आणि महागाईच्या मानानं कमाई नाहीये.
नाही.
आर आराबाच्या तासगावला चालली आहे कोल्हापूरवरनं गाडी. यस, तासगावलाच चालली आहे ना?
तासगावला चालले, तासगाव.
हा, तुम्ही काय कंडक्टर आहे गाडीचे?
हा, कंडक्टर आहे गाडीचा.
5 मिनिटात येऊ गाडीतून जाऊन, नाही तर मला पोचवाल तिकडं.
या की. नाही नाही, या या, जाऊन या, जाऊन या.
चला, ही गाडी तासगावला चालली आहे कोल्हापूरवरनं. काय काका, काय म्हणते ही निवडणूक?
बरीच म्हणायचे मॅडम सर, बरीच आहे.
हा, हवा काय?
काय हवा तर काय सांगता, जनतेचा कौल कुणाकडे काय सांगता येत नसतं. मतदान मी काय सांगू शकतो काय मतदान?
तुमचं मतदान कुठे आहे? नाही, तुमचं मतदान म्हणजे कोणत्या मतदारसंघात आहे?
हा, इथंच आहे करवीर मतदान. हा तर काय कोणाचंच काय कळत नाही सर. काय मतदान केल्याशिवाय काउंटिंग झाल्याशिवाय काय कळणार नाही.
हा, छत्रपती शाहू महाराज रिंगणात आल्यामुळं चुरस निर्माण झाली आहे.
चुरस निर्माण झालं, बरोबर आहे.
बरं बरं, काय तुम्हाला जागा नाही मिळाली?
नाही नाही, जर काम निघालं.
बरं, कामाला निघाला. बरं बरं. ताई, मतदान करणार आहे की नाही?
हो, कॉन्स्टिट्यूशनने आपल्याला मतदानाचा हक्क दिला तर आपण त्याचा हक्क बजावलाच पाहिजे.
आहे, चाललंय आता, काही समजतच नाहीये, सगळं उलट पुलट आहे.
हा ना?
नुसता प्रचार ऐकताय, दावे आश्वासन ऐकताय फक्त.
हा, सगळ्यांचे.
काय झालं पाहिजे असं वाटतंय? तुमच्या आयुष्यात कशामुळे बदल होईल?
तसं काय अजून सांगता येत नाही, कारण सगळ्यांचे प्रचार असे जस्ट.
मतदार हा असा संभ्रमात आहे, काही सांगता येत नाही त्याला. दादा, यावेळची निवडणूक काय म्हणते?
यावेळेस राजकारणामध्ये जे काही गदारोळ झालेलं आहे, त्याच्यामध्ये भाजप सरकारने जे काही म्हणजे फोडाफोडीचं राजकारण केलेलं आहे, त्याच्यामध्ये मला वाटतं आता काँग्रेसचा पडघा चांगला आहे.
महागाई आणि बेरोजगारी हे प्रश्न जास्त सतावत आहेत.
हा, आताची जी पिढी आहे त्यांना बेरोजगार म्हणजे त्यांना ह्याची गरज आहे, जॉबची तर गरजच आहे आणि बेरोजगारी जादा आहे सर.
बेरोजगारी जास्त झाली आहे, आता प्रमाणाबाहेर झालेली आहे, तिचा स्फोट होऊ शकतो.
हो, प्रमाणाबाहेर जास्त झालेलं आहे. 10 वर्षामध्ये जर प्रगती अशी वाटत नाही की त्याला जनता ते दाखवून देईल वोटिंगमध्ये.
म्हणजे ज्या तरुणानं 10 वर्षापूर्वी विश्वास ठेवला की आपल्याला रोजगार मिळेल, महागाई कमी होईल, त्याचा भ्रमनिरास झालाय.
हो, येस.
हे एक परसेप्शन आहे की 10 वर्षापूर्वी ज्या तरुणांनी भरभरून मतदान केलं होतं, 10 वर्ष झाल्यावरही तो बेरोजगार आहे. आज 83% तरुण देशातला हा बेरोजगार आहे आणि ही एक समस्या आहे ज्याकडं भाजपकडे कोणतं उत्तर दिसत नाहीये. कोल्हापूरमध्ये आपल्याला 3 महिला भेटल्या आहेत, त्यातल्या एकीचा मतदारसंघ बारामती आहे आणि दोघींचं हातकणंगले आहे. मी त्यांच्याशी बोलणार आहे, कारण या तिन्ही मतदारसंघांमधनं मी फिरून कोल्हापुरात येतोय. बारामतीत हाय व्होल्टेज ड्रामा आहे. पवार विरुद्ध पवार, पवार विरुद्ध सुळे, मोदी विरुद्ध गांधी, अजितदादा विरुद्ध शरद पवार. काय बारामतीकर कन्फ्युज आहे?
हो, कन्फ्यूज आहे. प्रत्येकाला त्याचा त्याचा ग्रुप हे आहे, प्रिय आहे, त्याचा त्याचा नेता प्रिय आहे, त्याच्यामुळे एक्झॅक्ट सांगता येणार नाही रिझल्ट लागेपर्यंत.
बारामतीमध्ये एकदम वातावरण चार्ज आहे निवडणुकीचं, म्हणून मग तुम्ही थोडंसं इकडे कोल्हापुरात आलात.
हो हो, चालेल. नाही, असं काही नाही, आम्ही इलेक्शनला जाणार आहोत तिकडे.
हो, मतदानाला जाणार आहात.
हो
7 तारखेलाच मतदान आहे.
हो हो, 7 तारखेला.
यस. हातकणंगल्यात काय?
हातकणंगले धैर्यशील दादा.
धैर्यशील दादा माने.
वैयक्तिक मत माझं ते आहे आणि नेता पण खूप चांगले आहेत आणि त्यांचंच पारडं जड आहे आमच्याकडे.
हा हा, बरं. तुमचं काय?
आमचं तर जयंत पाटलांचं गाव आहे.
हो, वाळवा की इस्लामपूर?
कासेगाव, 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 कासेगावचे जयंत पाटील मेन.
बर. हा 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 हा.
बघूया आता काय होईल ते.
अच्छा, पण यावेळेस मतदार असा विभागलेला दिसतोय की कन्फ्युज आहे?
कन्फ्यूज आहे आमच्याकडे.
हो ना, तुमच्याकडे खूपच कन्फ्युज आहे. म्हणजे साहेबाला सोडावं की दादाला धरावं, वहिनीला मत द्यावं की ताईंना नाराज करावं, असं आहे.
असं आहे.
हे पवार कुटुंबीय खूप अटॅच आहेत नाही बारामतीकरांशी, आणि त्यामुळे तुम्ही जरा संभ्रमात आहात.
हो हो, आहे. हो हो, म्हणजे
बरं, आतापर्यंत पवारांना मत जायचं होतं, आता पवारांमध्ये पवार कोणते निवडावं लागतंय?
आता सुळे निवडावे लागते.
<laughs> यस, तुम्ही हातकणंगल्यामध्ये तिरंगी लढत आहे, राजू शेट्टी पण आहेत, त्यानंतर सत्यजित पाटील सरुडकर पण आहेत. तिरंगी लढतीमध्ये 19-20 होऊ शकतं की नाही? धैर्यशील मानेंचं पारडं जड आहे
पण वैयक्तिक सांगायचं असेल तर धैर्यशील दादांचंच पारडं मला तर जड वाटतंय.
का असं?
का असं कसं आहे, लोकांनी आपलं कॉमन समजलं सगळ्या नेत्यांना की माझ्या गावात यायला पाहिजे नेता, माझ्या नळाचं पाणीच बघायला पाहिजे. पण ह्यांचं काम कुठलं आणि त्यांनी केलेलं काम अजून उघडकीस आलं नाही, परंतु बरीच कामं केलेत आणि सगळ्या मल्टीटास्क वर्क आहे ते धैर्यशील दादांचंच आहे आणि तेच येतील असं मला वाटतंय 100%.
तुमचं मत काय?
आमचं सत्यजित पाटील आहेत, बघूया कसं कसं होतंय.
बरं, यस.
फक्त आम्हाला असं वाटतं की जे आपले छोट्या छोट्या ज्या प्रॉब्लेम्स आहेत आता जे चाललेत हे सोडून कोणी जो निवडून येईल त्यांना आमच्या भविष्याचा विचार करावा, आमच्या मुलांच्या भविष्याचा विचार करावा.
मला एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की ही निवडणूक वेगवेगळ्या फॅक्टरवरती आली, म्हणजे जनरली असं म्हटलं जायचं की लोकसभेची निवडणूक आहे, राष्ट्रीय प्रश्नांवरती निवडणूक होते, पण यावेळेस महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे फॅक्टरमुळे म्हणा किंवा मराठा समाज असेल, ओबीसी असेल, मुस्लिम, दलित, प्रत्येकाची जाती अस्मिता ही उफाळून आलेली आहे. त्याचा परिणाम मतदानावर होईल आणि काही ठिकाणी मराठेच उमेदवार आहेत, तिथे कसं?
नाही, परिणाम तर होणार आहे, परंतु कसं आहे की शेवटी लोकांनी काम बघावं आणि शेवटी आपण देशाचा पंतप्रधान निवडणार आहे, तिकडं बघून लोकल मतदान न बघता ते बघावं लोकांनी, असं माझं मत आहे.
आपण सगळे भारतीय आहोत हेच बघावं सर, आपण सर्व भारतीय आहोत हे पहिल्यांदा बघावं, जातीवाद बघू नये ह्याच्यामध्ये, तरच आपल्या भारताचा विकास होणार आहे.
हा हा, बारामतीमध्ये विकासच विकास आहे. मी गेलो होतो काल, सांगावं लागतं की इथं काहीतरी विकास राहिलाय, करून घ्या. पण दादा, ताई, त्यानंतर काका म्हणजे शरद पवार, यामध्ये बारामती आहे. यातनं बारामतीला बाहेर काढायचंय की नाही, यांच्यात बारामती खुश आहे.
आता प्रॉपर बारामतीतलं मी नाही सांगू शकणार, कारण मी बारामतीजवळ भिगवण जिथं भरणे मामांचं हे आहे तिथं आहे मी.
हा, होय होय होय, म्हणजे इंदापूर.
<laughs> त्याच्यामुळे इंदापूर.
अच्छा, पण हर्षवर्धन पाटलांचं पण आहे इंदापूर, ते आजी माजी आमदार आहेत.
हो आहे, त्याकडे भरणे मामांचं जास्त आहे.
अच्छा, ठीक आहे. यस, अशा पद्धतीनं प्रतिक्रिया येतात. पण यावेळेस एक मात्र नक्की आहे, मतदार बोलतोय, खास करून महिला मतदार आहे. मला तुम्हाला आणखी थोडासा प्रश्न विचारायचे एक दोन. महिलांसाठी खास करून जो किचन बजेटचा प्रकार आहे, महागाई वाढलेली आहे, महागाईवरती उत्तर मिळालं पाहिजे, कमाईतून उत्तर मिळत नाहीये.
मिळेल की, कसं आहे, काम शोधणाऱ्यांना काम हे आहेच आहे आणि महागाई हे काय आता आपण काँग्रेस काळापासून पण बघतो, प्रत्येक टप्प्यात महागाई वाढलेलेच आहे. त्यावेळी 5 रुपये असलं तर पेट्रोल 50 रुपये कधी ना कधी झालंय, ते काँग्रेसच्या काळातच झालंय, आता 100 रुपये झाले. महागाई वाढतच राहणार आहे.
त्याच्यात काय प्रश्न नाही आहे. पण आपण सध्या आपल्या देशाचं स्टेटस वर्ल्डमध्ये कसं आहे आणि ते कोण ठेवलंय ह्याचा विचार करूनच मतदान द्यायला पाहिजे असं माझं मत आहे.
महागाई आणि बेरोजगारीवरती लोक इतके का आक्रमक नाही आहेत? म्हणजे आज 83% तरुण बेरोजगार आहे, महागाई इतकी वाढलेली आहे, तरी सुद्धा लोक व्यक्तिपूजा किंवा जे चाललंय ते ओके आहे, पर्याय दिसत नाही म्हणून जे आहेत ते आहेत. आणि दुसरीकडे महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं सत्तांतर झालंय, तुमची काही मतं नाही?
मला असं वाटतं की जागृती कमी आहे सर. जो तो आहे आता युवा वर्गांना मोबाईलमध्ये गुंतून आहे, त्यांना स्वतःच्या भविष्याचा विचार केलेला नाहीये. आज तो आहे ना, मी खरं सांगते की असं मला वाटते की 50% तो आई वडिलांनी जे वर्जित करून ठेवलेलं आहे त्याच्यावरती डिपेंड राहतो आणि 50% तो स्वतः जो अर्जित करतोय त्याच्यावर आहे. पण त्यांना हा विचार केला नाही की आपला काळ संपला, आता आपल्या मुलांचं काय. मी म्हणून मगाशी तुम्हाला म्हटले की मुलांच्या भविष्याचा विचार करून सरकारांनी जो निवडून येईल सरकार त्यांना पुढची पावलं घेतली पाहिजे, भविष्याचा विचार केला पाहिजे. आज तुम्ही जातीवाद हे ते ह्या गोष्टींवर बोलताय, हे पूर्णपणे चुकीचं आहे. सगळ्यांनी एक झालं पाहिजे, त्याच वेळी आपण पुढे जाणार आहोत.
यस, हा एक विषय आहे की देशाचा विचार होणं फार गरजेचं आहे. अनेक वेळा काय होतंय, जातीय समीकरणांमध्ये निवडणुका फसतात. ही निवडणूक काहीतरी वेगळी आहे, ही काही वेगळं सांगते आहे. महाराष्ट्रामध्ये जे सत्तांतर झालंय ते काहींना पटलंय, काहींचं अजून लक्ष गेलेलं नाहीये. ज्यांना पटलंय ते वेगळा विचार करतायत, काही अजूनही त्याच मोडमध्ये आहे की 10 वर्ष झालेले आहेत, आणखीन 5 वर्ष देऊन बघूया. ठीक आहे, पुढे जाऊया. कोल्हापूरकरांचे किंवा कोल्हापूरचे काय प्रश्न आहेत की जे सोडवले गेले पाहिजेत?
कोल्हापूरचे प्रश्न असे बघायला गेले तर भरपूर आहेत. नागरिकांच्या कुठल्याही सुविधा अजून कोल्हापुरात एवढं झालेल्या नाही आहेत. या राजकारणाच्या ह्याच्यामुळं कोल्हापूरची प्रगती झालेली नाही, पिछाटच झालेली आहे. ज्या ज्या सुविधा पाहिजे होत्या पुणे मुंबईच्या लेवलनं, त्या मानानं कोल्हापूरमध्ये काय प्रगती झालेली नाही. रस्ते बघायला गेलं तर आम्ही रिक्षा चालक आहे सगळे व्यावसायिक. रोज कशा पद्धतीनं आम्ही रिक्षा चालवतो हे आमचं आम्हालाच माहीत आहे. एखादा पेशंट जर असला, तो मणक्याचा म्हणा कमरेचा, तर तो मला वाटतं दवाखान्यापर्यंत जाणारच नाही, त्याला डबल दुखणं होणार. अशा पद्धतीनं ज्या रस्त्याची अवस्था आहे.
कोल्हापुरात रस्त्याचा खूप समस्या आहेत.
होय, समस्या या पूर्वीपासून आहे. रस्त्याची जी अवस्था आहे ती पहिल्यापासून दूर
मग राज्य सरकारनं आतापर्यंत केलं काय?
काहीच केलेलं नाही. नुसतं जे ते आपापलं घरभराचं काम केलेलं आहे या लोकांनी, नेते मंडळींनी. आणि पाडापाडीचं राजकारण हे ते, बाकीच्या नागरिकांच्या सुविधाकडे काही लक्ष नाही, काही केलेलं नाही. पार्किंगचं सर्व सुविधा. आता अशी परिस्थिती झाली की महापालिकेची स्थापना झाल्यापासून रस्त्याच्या लांबी रुंदीत 1 इंच देखील वाढ झालेली नाही. आणि हे रस्त्यावर एवढी वाहतूक वाहनं आता वाढलेली आहेत, ते आता काही दिवसापर्यंत सगळे वाहनं वगैरे असे रस्त्यावर पार्किंग होणार आणि माणसाला रस्त्यावर चालायला देखील अडचण होणार आहे.
कोल्हापूरकरांची तराच वेगळी आहे. आपण इथे रिक्षा स्टँडवरती आलोय, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. कोल्हापूरमध्ये जी निवडणूक होते आहे, एकीकडे संजय मंडलिक आहेत, दुसरीकडे शाहू महाराज आहेत, काय वाटतंय?
संजय मंडलिक साहेब असू दे नाहीतर छत्रपती शाहू महाराज, कुठलाही नेता असला तरी त्याचा काही आमच्याशी संपर्क येत नाही. दुसरी गोष्ट, पहिला कोल्हापूर सगळीकडून चांगला आहे, फक्त रस्ता हा सुधारायला पाहिजे. कुठल्याही गल्लीबोळात जावा, रस्त्यात जातोय का खड्ड्यात जातोय, खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यात खड्डा आहे हेच समजत नाही. त्याच्यामुळे आम्हाला जे वाटतं ते आम्ही सांगतो. कुठलाही नेता, कुठलेही राजकारण काही आम्हाला त्याच्याशी संबंध नाही. फक्त आमच्या कोल्हापूरसाठी आम्ही बोलतोय की रस्त्याचं हे प्रगतीकरण व्हायला पाहिजे.
कोल्हापूरचे काही स्वतःचे प्रश्न आहेत, काही समस्या आहेत, तुम्हाला काय वाटतं, काय फरक पडला पाहिजे?
फरक काय आता झालेत, रोड वगैरे काही काही ठिकाणी झाल्यात. आता आमची फुलेवाडी बोंद्रनगरमध्ये राहायला आहे, तिथं रोडची पण सोय नव्हती, तर साहेबांनी, संजय मंडलिक साहेबांनी रोड वगैरे केलेला आहेत आणि जी काय काय किरकोळ कामं आहेत ती पण साहेबांनी केलेली आहेत.
आज शिवसेनेमध्ये बंड झालं, तुमचे साहेब म्हणजे संजय मंडलिक ठाकरेंना सोडून शिंदेकडे गेले आहेत, त्याचा काही फटका बसेल असं वाटतंय?
काही फटका काही बसू शकत नाही. जो काम करतोय, जो जनतेला खुश करतोय त्याला ती मतदान करू शकतो.
संजय मंडलिक यांच्या विरोधात छत्रपती शाहू महाराज आहेत, त्यामुळं गादीला मान पण मत दुसऱ्याला असा एक नॅरेटिव्ह सेट झालेला आहे. तुमचं काय म्हणणं आहे?
काय थोडक्यात म्हणजे व्यक्तिमत्व बघून माणसं मतदान करणार. ज्यांनी कामं केले त्यांच्याकडे जनता कधी सदैव असतेच.
जो काम करेल त्याला आमचं मत असेल असं कोल्हापूरकर म्हणतायत.